नमस्ते मित्रांनो, आपण खूप दिवसांनी भेटत आहोत. माझ्या 50 कवितांना भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे आणि ऋणी आहे. तर आता मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे 7 अध्याय. तर हे अध्याय तुम्हाला 7 दिवस एक एक अध्याय आणि 5-5 मिनिटांचे आहेत, छोटे छोटेसे आहेत, तर हे तुम्हाला ऐकायला मिळतं. आता या ग्रंथाचं पारायण करण्याचा उद्देश हा आहे की आज सुदैवानं किंवा योगायोगानं म्हणा की खूप दिवसापासून माझी इच्छा होती आणि आज गुरुवार आहे आणि या ग्रंथाचं पारायण करायचा मला योग आज आलेला आहे. तर मी तुमच्यापर्यंत ही सेवा पोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आज आपण पहिला अध्याय पाहूया. तर आपण जास्त वेळ न दवडता अध्यायाला सुरुवात करूया. श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय. अवधूत निरंजन दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ध्यानम बालार्कप्रभमीन्द्रनीलजटिलं भस्माङ्गरागोज्ज्वलं शान्तं नाद विलीनचित्तपवनं शार्दूलचर्माम्बरं ब्रह्मज्ञै सनकादिभिः परिवृत्तं सिद्धैः समाराधितं दत्तात्रेयमुपास्महे हृदि मुदा देयं सदा योगिभिः. श्री गुरुचरित्र पवित्र ग्रंथ सिद्धनामधारका ते सांगत अनेक उद्धरिले भक्त दिव्य ग्रंथाच्या पठनाने. परी सांप्रत कलिदारुण जनान जमे पवित्राचरण म्हणून गुरुदयाळ पूर्ण मजला स्वप्नी सांगतसे. श्री गुरुचरित्र संक्षिप्त लिही म्हणती मज प्रत श्रवण पठणे निश्चित कल्याण होईल सकलांचे. ऐसे सांगोनी गुप्त होती पहा स्वामी समर्थ त्यांचे चरित्र अद्भुत यथामती वर्णितो. अत्रि अनुसूया कारण दत्तात्रेयाचे अवतरण माहुरगडी राहुण अनंतलीला करीतसे. यदु अलर्क परशुराम कार्तवीर्य राजनंदन ऐसे शिष्य निर्माण केले पहा श्री गुरुने. ओम द्राम ओम बीज मंत्र पठने प्रकटे श्री दत्त ऐसे महात्म्य अद्भुत श्री दत्ताचे आहे हो. अवतार येती आणि जाती तैसी नोहे दत्तमूर्ती सदा राहे पृथ्वीवरती लोकोद्धार करावया करावया जगदोद्धार स्वये कष्टे विश्वंभर श्री दत्तात्रेय अवतार विविध रूपे राहतसे. अनेक रूपे घेवोणी श्री दत्त संचरती जणी जना सन्मार्ग दावोनी मोक्ष मार्गा लावितसे. त्याची रूपे अनंत झाली असती पुढे होत सर्व धर्मात श्री दत्त विविध रूपे राहतसे. काशीमध्ये स्नान करी भिक्षा मागे कोल्हापुरी माहुरगडी शयन करी ऐसा महिमा जयाचा. कधी मलंग वेशात कधी साधुरूपात कधी गौरवर्णात फिरे दत्त महास्वामी. कधी वृद्ध कधी कुमार यती कधी दिगंबर श्री दत्त रूप अगोचर विविध रूपे फिरतसे.
पीठापूर ग्रामात आपळ राज सुमती राहत, श्री दत्तात्रेया ते आराधित मनोभावे करोणिया. तव एके दिनी अकस्मात साधू रूपे येती दत्त, भिक्षां देही म्हणत दारी उभे राहोनिया. सुमती भिक्षा वाढत पोटभरी जेवा म्हणत, प्रसन्न होवोनी श्री दत्त म्हणती काय हवे तू ते. सुमती म्हणे इच्छा एक आहे सदैव मनात, विश्व उद्धारक श्री दत्त पुत्र व्हावा मजतैसा. तथास्तु म्हणे श्री दत्त आणि तेथेची होती गुप्त, दिव्य तेज फाकत विस्मयेती पाहतसे. पीठापूर आंध्र प्रदेशात अवतार घेती श्री दत्त, श्रीपाद श्रीवल्लभ नाम होत प्रसिद्ध जाणा दत्ताचे. 16 वर्षांपर्यंत माता पित्या ते सुख देत, मग जाती हिमालयात दर्शन द्याया भक्तांते. तेथून येती वाराणसीत काही काळ राहती गुप्त, येवोनी गोकर्ण क्षेत्रात लोकोद्धार करती ते. तेथून कुरवपुरात अंतिस्थायिक होत, दूर दुरून लोक येत स्वामी दर्शना कारणे. महिमा होई अमित अन्नदान होई नित्य, कुरवपूर महासिद्ध पीठ जाणा होतसे. कुरवपुरी एक रजक स्वामी ते नित्य नमस्कारित, एके दिनी त्यासी पुसत काय हवे हो तुझ लागी. रजक म्हणे स्वामी प्रत राजा व्हावे ऐसे वाटत, सुखी प्राणी या जगात एकची असे राजा तो. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणत राजा हो पुढील जन्मात, तो म्हणे दर्शन मज प्रत पुढील जन्मात होईल का. स्वामी म्हणती तया प्रत मीही पुन्हा अवतरत, देईन दर्शन तुझ प्रत विश्वास ठेवी बोलाचा. श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ कुरवपुरी राहत, लोकोद्धार करीत अमित महिमा होतसे. ऐसे परी कार्य करीत भक्त इच्छा पुरवीत, जो जे मागे त्या ते देत महास्वामी अवधारा. श्री गुरुचरित्र संक्षिप्त सारभूत येते पाहत, श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ कुरवपुरी प्रकटले. अध्याय पहिला समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.